हिंदी सक्तीवरून पेटलेला वाद थांबेना. आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये रंगला कलगीतुरा. दबावापुढे झुकणार नाही फडणवीसांनी सुनावलं, तर समितीच्या अध्यक्षावरून ठाकरेंनी ऐकवलं. त्रिभाषा सूत्राच्या आधारे राज्यात हिंदीची सक्ती होणार होती, पण ठाकरे बंधूंसह जनतेनं याला कडाडून विरोध केला. त्यामुळे हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्याची वेळ राज्य सरकारवर आली. पण हिंदी सक्तीचा निर्णय त्यांचा होता असं सांगत आम्ही इगो न ठेवता जी आर रद्द केला असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तर हिंदी विषयावर नेमलेल्या नरेंद्र जाधव समितीवर आक्षेप घेत उद्धव ठाकरेंनी हिंदीचा विषय संपल्याचं जाहीर केलं. नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. राज्यात विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकण्याची सक्ती करणारा जी आर सरकारनं काढला. याला जनतेतून कडाडून विरोध झाला. ठाकरे बंधूंनी मोर्चाचा निर्णय घेतल्यावर सरकारनं जी आर रद्द केला. त्याचवेळी एक समितीही नेमली, जी समिती हिंदीबाबतचा निर्णय घेणार आहे. यावर बोलताना आम्ही कोणत्याही पक्षाचं हित बघणार नाही, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊ असं सांगतानाच कुणाच्याही दबावापुढे झुकणार नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलं. आधी पाहूया ते काय म्हणाले.
आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
तर फडणवीसांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर यावेळी टीका केली. ते म्हणाले, पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा हा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी स्वीकारला. आपण त्याचे पुरावे देऊनही ठाकरे यावर घुमजाव करत असल्याचा आरोपही फडणवीसांनी केला.
समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा जी आर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर जी आर काही मी काढलेला नाही. या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता, जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात, त्यांचा उपनेता हा होता, ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा, आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं. तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे.
तर उद्धव ठाकरे यांनी सरकारनं नेमलेल्या समितीबाबत प्रश्न उपस्थित केले. हिंदी सक्ती हा शिक्षणाचा विषय आहे आणि समिती अर्थतज्ञांची नेमली आहे असा आक्षेप ठाकरेंनी नोंदवला. त्याचवेळी कुणाचीही समिती बसवली तरी आता महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा विषय संपलाय असं सांगायलाही ठाकरे विसरले नाही.
शहाणपण सुचलंय की नाही हे येत्या काही दिवसात कळेल. पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत, पण अगदी भाजपामधले, एसएनसी गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहेत. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केलाय तरी सुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतोय. आता नवीन एक समिती नेमले, त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की, म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही, हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्यांना मनापासून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतोय.
दरम्यान हिंदी सक्तीचा जी आर रद्द होणं हा मराठी माणसाचा विजय आहे. येत्या पाच तारखेला विजयी मेळावा होणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. या मेळाव्यात कोणताही झेंडा नसेल. सरकारनं जी काही नवीन समिती नेमली आहे तिचा अहवाल येऊ दे किंवा नको येऊ दे, राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवली जाणार नाही हे नक्की, असंही राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलंय. एकंदरीत मराठी माणसाच्या एकीमुळे हिंदी सक्ती तुर्तास झालेली नाही, पण समितीचा अहवाल काय येतो हे पाहावं लागेल. त्यावरून पुन्हा एकदा वाद पेटण्याची चिन्ह अजून कायम आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.